तरुण स्वप्नांचा अकाली अंत, राहुल केळदेवच्या निधनाने गावात शोकसागर. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील आमडीत आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारीस आमडी गावावर काळा ढग दाटला. अवघ्या तिसाव्या वर्षी अविवाहित आणि हसतमुख स्वभावाचा राहुल मुन्ना केळवदे याने या जगाचा निरोप घेतला. मंडसरहून आपल्या गावाकडे खासगी वाहनाने परत येत असताना नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर भारती सेलिब्रेशन जवळ अचानक हा भीषण अपघात घडला. स्थानिकांनी घडलेल्या घटनेची भीषणता पाहताच तात्काळ मदत केली आहे. रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या राहुलला काही वेळ न गमावता किमया हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आले. मात्र नियतीपुढे सारे हतबल ठरले. डॉक्टरांनी तपासणी अंती राहुलला मृत घोषित केले. मृत्यूची बातमी येताच नातेवाईक आणि गावकरी थेट हॉस्पिटलमध्ये धावले. नंतर सर्व औपचारिकता पूर्ण करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात हलवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. राहुल हा आपल्या गोड स्वभावामुळे सर्वांना आपलासा वाटायचा. गावातील प्रत्येक कार्यात तो हिरिरीने सहभागी व्हायचा. कुणावरही संकट आलं की राहुल धावून जायचा. अविवाहित असलेल्या राहुलच्या मनात अनेक स्वप्न फुलत होती. स्वतःचं घर सजवायचं होतं, आईवडिलांना सर्व सुख द्यायची होती, संसार थाटायचा होता. परंतु काळाने त्याच्या सर्व स्वप्नांवर चिरड घातली. घटनेची बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली. गावातील ज्येष्ठ मंडळी, मित्रपरिवार, महिला वर्ग सर्वच जण राहुलच्या घरी धावले. घरासमोर विलाप करणाऱ्या आईचा आवाज काळी काळीज पिळवटून टाकणारा होता. वडिलांचे डोळे मिटलेला चेहरा आणि थरथरणाऱ्या हातांनी घेतलेली मुलाची छायाचित्र पाहून उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. राहुल असा अचानक जाऊ नकोस रे या विलापाने अवघं गाव हादरत होतं. काही तरुण मित्रांनी राहुलच्या आठवणींनी गहिवरून टाकले, तर काही जण स्तब्ध होऊन फक्त गालावर ओळ ओघळणाऱ्या अश्रूंना मोकळं करत आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अपघाताचा पंचनामा केला. अपघात नेमका कसा घडला, त्यामागील कारण काय हे शोधण्याचं काम सुरू आहे. आज राहुलच्या निधनाने आमडी गावाचं एक तेजस्वी ताऱ्याचं अस्त झालंय. त्याच्या मनमिळावूपणाची, मदतीच्या हाताची आणि चेहऱ्यावर नेहमी असलेल्या हसऱ्या प्रेमळ भावनेची आठवण गावकऱ्यांच्या मनात सदैव जिवंत राहील. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.